नमस्कार मित्रांनो, मी प्रीती आणि स्वागत आहे तुमचं try this by Preeti या खास यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळणार आहे दोन गोष्टींचा सुंदर संगम, भजन आणि मोटिवेशन. भजन आपल्याला देवाशी जोडतं, मन शांत करतं, तर मोटिवेशन आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी नवीन ऊर्जा देतं. म्हणूनच या चॅनलवर तुम्हाला रोजच्या आपल्या आयुष्याच्या विषयी माहिती आणि मोटिवेशन देत असते मी. आपल्या आयुष्यात अनेक वेळा संकटे येतात, अडथळे येतात, कधी मन खचतं, पण अशा वेळी भक्ती आणि सकारात्मक विचार हेच आपल्याला पुन्हा उभं करतात. देवाची आठवण मन शांत करते आणि मोटिवेशन आयुष्याला योग्य दिशा दाखवते. म्हणूनच प्रत्येक भजन, प्रत्येक प्रेरणादायी गोष्ट, प्रत्येक सुविचार किंवा सणावारांची माहिती, हे शब्द हे फक्त शब्द नसतात, तर आयुष्य जगण्याची ताकद असते. मी प्रीती मनापासून प्रयत्न करते की माझ्या आवाजातून किंवा माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला ही ताकद, ही शांती आणि ही सकारात्मक ऊर्जा ऊर्जा मिळावी. अशाच एका विषयावर आज आपण बोलणार आहोत. थोडं आयुर्वेदिक आहे, थोडं ज्ञानाशी संपर संबंधित आहे आणि थोडं आयुर्वेदाशी जोडलेलं आहे. आणि असा एकच विषय घेऊन आलेली आहे मी आज तुमच्यासमोर. मला असं वाटते तुमच्या तो आवडीचा ठरेल की आंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये असं आपले पूर्वज सांगत असत. त्याला शास्त्राधार काय होता ते जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. धर्मशास्त्र सांगते, गंध ही केवळ धर्माची नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. आज आपण गंध लावण्याचे फायदे बघणार आहोत. अलीकडेच आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणाऱ्या आर प्रज्ञानंदा या भारतीय खेळाडूला परदेशात मुलाखतीच्या दरम्यान विचारण्यात आले, तू कपाळावर ही विभूती का लावतोस? त्यावर सोळा वर्षीय प्रज्ञानंदा म्हणाला, माझी आई मला सांगते म्हणून लावतो. मित्रांनो, सोळा वर्षीय प्रज्ञानंदाच्या जागी आपण असतो तर कदाचित आपणही हेच उत्तर दिलं असतं, कारण बालपणापासून आपल्यावरही हा संस्कार आपल्या आई आईने आजीने घातलेला आहे. त्यानुसार आपण कपाळाला गंध लावतो सुद्धा. मात्र ते का लावावे किंवा ते लावल्याने होणारे फायदे कोणते, की ती केवळ धार्मिक खूण आहे, याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. देव, देवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याचप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो.
हे अवयव म्हणजे देहमंदिराचे स्तंभच आहे. या देहात भगवंत नित्य वास करतो. या देहस्थिती मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजाच आहे. ज्या संसारी माणसांना पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावून अंतरात्म्याची पूजा जरूर करावी. गंध लावण्यामागे रहस्य म्हणजे गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे. त्या बोटाचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीतून प्रवाहित होणारे स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. गंध लावण्याचे व्यावहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यापैकी एक असतो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची जाणीव देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो सी सी टी व्ही कॅमेराच असतो आणि त्याचा ऑपरेटर हृदय सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या निगराणीत आहोत हे कळल्यावर जसे वाईट कृत्य करण्यास धजावत नाही, त्याचप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहतो आहे ही जाणीव या गंधाद्वारे सातत्याने होत राहते. गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे समाज देखील संस्कृतिरक्षक या भूमिकेतून पाहतो. ही केवळ धार्मिक खूण नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली जाणीव असते. म्हणून हिंदू धर्माने आणि आर्य संस्कृतीने तिलक विधीला धर्मात स्थान दिले आहे. पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावर गंध लावित असत, त्याची जागा आता टिकल्यांनी घेतली. परंतु गंध लावण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. गंध केवळ सुगंधी म्हणून नाही, तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थित असलेले चक्र कार्यरत व्हावे यासाठी देखील गंध लावले जाते. तिलकधारी व्यक्तीचा भक्तिभाव, मनाची निर्मळता, सात्विकता, सोज्वळता इत्यादी सद्गुणांचे दर्शन गंधातून घडते. कोण्याही सुवासिनीने हळद कुंकाची लावलेली दोन बोटं तिच्या चेहऱ्यावरचे तेज वाढवतात. कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, गुरुजी, पुरोहित मंडळी अबीरचंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. तो पाहतात त्यांच्याही चेहऱ्यावरचे सात्विक भाव उठून दिसतात.
पूर्वी देखील लढाईला जाण्यापूर्वी आणि विजयश्री मिळून परत आल्यावर मधल्या करांगुलीने कपाळावर खालून वरच्या दिशेने गंधाचे बोट उमटवले जाई. त्याला विजय तिलक म्हटले जात असे. त्याला देखील बहुमान होता. बहीण भावाला, पती पत्नीला, आई मुलांना गंध लावून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. यशस्वी व्यक्तीचेही औक्षण करून त्याला उत्तरोत्तर यश मिळत राहावे म्हणून गंध लावले जाते. एवढेच काय तर नवीन वस्तू आणि नवीन वास्तू यांना देखील गंध लावून पूजन केले जाते. अशा रीतीने गंध लावून आपण आपल्या अस्तित्वाची ओळख ठेवावी आणि अंतपुरातील देवाची पूजा करून त्याच्या साक्षीने सत्कार्य करीत राहावे. मित्रांनो, दररोजच्या धावपळीत स्वतःला थोडं थांबवा, देवाची आठवण ठेवा आणि मोटिवेशनसह पुढे चला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढ पुढील व्हिडिओमध्ये आणखी सुंदर भजने किंवा आणखी माहिती, आणखी आयुर्वेदातील माहिती, आणखी प्रेरणादायी कथा, सुविचार आणि पॉझिटिव्ह विचार तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.